पनवेलच्या राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या हालचाली दिसून आल्या आहेत. भाजपचे माजी नगरसेवक हरेश केणी, रविकांत म्हात्रे आणि भाजप पदाधिकारी कैलाश घरत यांनी शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी मुंबईतील टिळक भवन, दादर येथे काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आगामी पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घडामोडीमुळे राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला काँग्रेसचे वरिष्ठ नेते उपस्थित होते, ज्यामध्ये अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव माणिकराव ठाकरे, महाराष्ट्र काँग्रेस कार्याध्यक्ष नसीम खान यांसारखे अनेक पदाधिकारी या सोहळ्याला आवर्जून उपस्थित होते. हरीश केणी हे पनवेलच्या राजकारणातील एक प्रभावी नाव आहे. पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती केणी यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत शेकापच्या कामगार पक्षाच्या तिकिटावर पनवेलमधील निवडणूक लढवली होती. मात्र शेकापच्या नेत्यांनी दिलेले शब्द न पाळण्याचा आरोप करत केणी यांनी पक्ष सोडला होता. 2020मध्ये 5 नगरसेवकांसह भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. या प्रवेशामुळे शेकापला मोठा धक्का बसला होता. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीला वेग येत असताना आता राजकारणामध्ये मोठ्या चळवळी पाहायला मिळत आहेत. आता पनवेल राजकारणाला कोणते नवे वळण मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.